नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय Kartik Poultry Farm, मुक्काम पोस्ट मढेवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. तर मित्रांनो, आज आपला पक्षी दहा दिवसाचा झाला आहे आणि आपला बॅच नंबर बेचाळीसमधला हा आठशे मादी मित्रांनो, कावेरीची एकदम सुपर आणि टॉप क्वालिटीची मादी आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. आज दहावा दिवस आहे आणि याचं एक लसीकरण झालं आहे मित्रांनो. दुसरं लसीकरण आपलं याचं एक तारखेला आहे, बुधवारी. तर मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीची मादी आहे, पाहू शकता तुम्ही. आणि याचं वजन मित्रांनो एक शंभर दीडशे ग्रॅमच्या आसपास आहे, शंभरच्या आसपास आहे, शंभर सव्वाशे. तर मित्रांनो, हा पक्षी अंड्यासाठी आणि मांसासाठी दुहेरी उपयोगी येतो आहे. अंड्याची प्याची क्षमता मित्रांनो एकशे ऐंशी ते दोनशे चाळीसच्या आसपास अंडे क्षमता याची. आणि चवीलासुद्धा एकदम चवदार आहे, मांस आहे याचं कावेरीचं एकदम खास कोंबडी मित्रांनो ही. जर कोणाला पाहिजे असेल अंड्यासाठी तर आपली विक्री चालू आहे मित्रांनो. आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, जरूर फोन करा, संपर्क करा. आणि आपण कुठेही पोहोच डिलिव्हरी देत नाही. ज्यांना कोणाला पक्षी पाहिजे असेल त्यांनी फार्मवर येऊन पक्षी घेऊन जाणे आणि येताना कॅरेट घेऊन येणे मित्रांनो. तर आपण प्रति नगाप्रमाणे याची विक्री करतो मित्रांनो. तर आता आठशे पक्षी आहे, तर आज दहावा दिवस आहे आणि त्याचे त्याच्यापैकी मॉर्टॅलिटी एक पाच मॉर्टॅलिटी झाली फक्त याच्यामध्ये दहा दिवसात. त्याच्यामुळं पक्षी एकदम खास आहे आपला, स्ट्रॉंग आहे. आणि पक्षी पिल्लू येतानाच आपल्याला बरोबर तीस ग्रॅमच्या आसपास आलं होतं, त्याच्यामुळं ते स्ट्रॉंग समजलं जातं मित्रांनो. तर याची रोगप्रतिकारक शक्ती पण छान आहे. तर पाहू शकता तुम्ही एकदम फ्रेश, आज दिवसभर पावसाचं वातावरण आहे तरी आपला पक्षी एकदम फ्रेशमध्ये खेळतोय मित्रांनो. थोडंसं गारव्याचं प्रमाण पण आहे त्याच्यामुळं, आणि पडदे जर लावून घ्यावा तर आतमध्ये मग तूस थोडीशी ओले होते मित्रांनो. त्याच्यामुळं थोडंसं मोकळं वातावरण, हा हवा खेळती राहण्यासाठी आपल्याला पडदे थोडेसे उघडावे लागतात. पाऊस येतो आहे बाहेर, पण पडदे उघडे ठेवले म्हणजे थोडंसं खालची तूस सुकायला मदत होते मित्रांनो. तर मित्रांनो पहा, जर कोणाला आवड असेल, छंद असेल, गरज असेल, कुक्कुटपालन करायची इच्छा असेल तर आपली विक्री चालू आहे मित्रांनो, जरूर फोन करा. आणि माल आपला बुकिंग करून घेऊन जा मित्रांनो. आपण प्रतिनगाप्रमाणे विक्री करतोय आणि ज्यांना कोणाला पाहिजे त्यांनी फोन केल्यानंतर किंमत सांगितली जाईल. तर चला मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Kartik Poultry Farm या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.